अलिबाग तालुक्यातील नागावमध्ये बिबट्याची दहशत, दोन तरुण जखमी. अलिबाग तालुक्यातील नागाव येथील खालची आळी परिसरात दिवसा बिबट्याचा मुक्त संचार पाहायला मिळत असून बिबट्याने मानवी वस्तीत प्रवेश करून बाळू सुतार आणि अमित वर्तक या दोन तरुणांवर हल्ला केला असून या हल्ल्यात तरुण जखमी झाले आहेत. बिबट्याच्या हल्ल्यामुळे परिसरातील नागरिक आणि पर्यटक भयभीत झाले आहेत. वन विभागाने या घटनेची चौकशी सुरू केली असून बिबट्याचे नेमके ठिकाण, त्याचा उगम आणि मानवी वस्तीत प्रवेश करण्याचे कारण शोधले जात आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.